जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे डोंगर्यादेव माऊली संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष वासुदेव गांगुर्डे, काँग्रेस प्रेरित रोजगार स्वयंरोजगार शहराध्यक्ष तथा पोलीस प्रशासन सेवेतील सेवानिवृत्त अधिकारी रऊफ शहा यांच्या सहकार्याने मोहल्ला परिसरातील शाहरुख शहा, मकसूद सय्यद जुबेर खाटीक रफिक, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नंदुरबार जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे बूथ अभियान जिल्हा अध्यक्ष केसरसिंग क्षत्रिय, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला राज्य सहसचिव मालती वळवी, तालुका महिला आघाडी प्रमुख सोनल चव्हाण, शहर प्रमुख चेतना माळी, नंदुरबार तालुका प्रमुख रमेश पाटील सह पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच सामाजिक संघटनांचे पदाधिकारी मोहन जगताप, काशीराम चौरे यासह वृक्षारोपण करण्यासाठी वनारक्षित भिलसाई बारा आनंदी माता मंदिराच्या परिसरात चिंच, जांभूळ, आवळा, महू, भावा अशा वनफळ वनफूल व अन्य वनजातीच्या वृक्षाची लागवड करण्यात आली. याप्रसंगी नंदुरबार शहर मोहल्ला परिसरातील मान्यवर प्रतिष्ठित नागरिक अतीम शेख, सय्यद जुनेद, हाजी सलीम शेख, मोसीम शेख, सादिक शहा, खलील, रफिक, मुस्लिम, नुरू सय्यद, जुबेद खाटीक, गुलाम मोसीम तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे उपतालुका प्रमुख सुनील पवार, शनिमंडळ, निंबा तात्या पाटील, कारली अमृत ठाकरे, कांतीलाल जाधव आदी पदाधिकारी व कार्यकर्ते वृक्षारोपण कार्यक्रमात सहभागी होऊन आजच्या तिसऱ्या टप्प्यातील दोन हजार झाडापैकी किमान आज रोजीपर्यंत पंधराशे झाडाची लागवड या परिसरात पूर्ण करण्यात आली आहे व उर्वरित पाचशे रोपांची लागवड कोकणी हिल परिसरातील शासकीय निमशासकीय कर्मचारीसह या परिसरात राहणारे वृक्षप्रेमी मान्यवरांच्या हस्ते शासकीय रविवारची मुहूर्त साधून सर्वच दोन हजार रोपांची लागवड करण्यात येणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
डोंगरादेव माऊली संघर्ष समिती तसेच नंदुरबार शहरवासियातील मोहलवासिया आणि विविध सामाजिक संघटनेसह उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना गट, शरद पवार, राष्ट्रवादी यांच्या गटाच्या वतीने आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम सर्वानुमते आयोजित करण्यात आलेला आहे.